हॅलो.
हॅलो, रुपाली ताई का?
रानडे आजी नमस्ते, बोला.
हे हे कसं ओळखतेस ग तू? जादू आहे का काही जवळ?
नाही अ, माझ्याकडे नंबर आहे तुमचा.
हो ग, पेपरमध्ये सारख्या बातम्या ऐकते.
हो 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 हो.
तुझ्या जीवाला कुणी काही केलं ना तर तो माझ्या हातनं मरेल बरं का.
आजी तुमचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी, त्यामुळं तुमच्या नातीला काही होणार नाही, काळजी करू नका.
आहे पण काय, हो अगं वाईट वाटतं ग, एका चांगल्या माणसाला लोक असा त्रास का देतात नाही का?
हो वाटतं वाटतं. हम्म. नाही काय काळजी करू नका, तुमचा आणि आई जगदंबेचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी.
आहे आहे नक्कीच.
हां, Yes yes.
म्हणून म्हटलं आत्ता थोडीशी रिकामी झाली असतील, चैन नाही पडलं ग वाच हे केल्यावर.
हो हो
नाही आपल्या माणसाला कुणी त्रास द्यावा असं वाटत नाही ग, म्हणून
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
म्हणून फोन केला. हा हा आणि सांभाळून राहा.
येस येस येस. काही काळजी करू नका, व्यवस्थित आहे.
हां हां
तुमच्या आशीर्वाद माझ्या पाठीशी, मला काही होणार नाही.
हां
मी आता तक्रार वगैरे केली आहे, एवढी इलेक्शन झाल्यानंतर मग बघते काय बाकीचं एक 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 एक.
हो हो हां हां बघ बघवत नाही काही लोकांना, असं झालेलं असतं ग.
बरोबर. हो नाही आता हां जरा आगाऊपणा, त्यांना ती सवय झालेली असती धमकी बिमकी द्यायची, प्रचारामध्ये हे करायचं.
कुणाचं जर चांगला नाही. हां त्यांनी जरा हा गंमत गंमत बघायची कसं होत आहे.
हां.
हा काही होणार नाही म्हणा आमच्या रुपालीला.
येस येस येस, तुमचा आशीर्वाद आहे ना.
हां नक्कीच. माझी मुलगी असती तर मी अशी तुझ्या पाठीशी सारखी उभी राहिली असते ग.
येस. नाही पण एवढ्या तुम्ही उभ्या आहेत तेच माझ्यासाठी खूप आहे.
हा
आणि मी काय करणार आहे, एवढं होऊ द्या इलेक्शन, मग शंभर रा रणरागिणी आता आपल्या सगळ्या ज्या आहेत ना त्या तयार आहेत त्याची गाढवावर धिंड काढायला, त्या जाऊन काढतील त्याची धिंड बरोबर.
हा हो बस बरोबर होईल ते मग.
हां, हे आता इलेक्शनची गडबड चालू आहे म्हणून मी आपलं नाही का तक्रार वगैरे केलेली आहे, पोलिसांना सांगितलेलं आहे.
हा हो हो पेपरमध्ये आलं तर फड फडगेटला केली तक्रार म्हणून, बरोबर ना?
हो हो हो. फडगेटला गेली. Yes yes yes.
हा मग आणि परमेश्वर आहे तुझ्या पाठीशी,
हो बरोबर बरोबर. Yes yes yes.
हो की नाही? हा
हो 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 हो
मग चैन पडलं नाही ग, बातम्या असं वाचल्या ऐकल्या अशा.
हो.
अरे आपल्या मुलींना असा त्रास, अरे बघ बघवत नाही ग, बघवत नाही, बाकी काही नाही.
बरोबर आहे बरोबर आहे. बघवत नाही, बरोबर आहे बरोबर
आणि ह्याच्यात मागे कुणीतरी दुसराच असतो करणारा.
बरोबर आहे. नाही आता आपणच सगळ्यांना महिलांना ज्या काय अडचणी येतील तर न्याय देतो.
हो
त्या त्याला काय माहिती त्यांनी कोणाला धमकी दिली आहे. ठीक आहे असो, आता मी थोडी का निवडणुकीच्या ह्याच्यात आहे म्हणून त्याला मग धडा देईल ना.
बर बर हो
मग आपल्या आपल्या माता भगिनीला त्रास होऊन देणार नाही एवढं तर मी आहे. आणि त्या हां त्यामुळं काय टेन्शन घ्यायचं काम नाही, तुम्ही काय चिंता करू नका अजिबात.
हो नक्कीच. हो नाही कर, अजिबात चिंता करणार नाही.
हां
पण आम्ही पाठीशी आहोत आशीर्वादाने बरं का.
येस. तुमचा विजयी भवाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मी अजिबात घाबरत नाही.
आहे आहे हा बघ, मी आत्ता असा हातच वर केलेला आहे की तुझ्या पाठीशी आम्ही कायम आहोत बरं का.
Yes yes yes. Yes yes आजी, येस.
हां, सांभाळून राहा बरं.
हो. हो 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 हो.
हां हां हां, ठेवू मग.
येस. येस येस. हो.
आता बरं वाटलं तुझा आवाज ऐकल्यावर.
Yes yes yes.
हां, बाळ ओरडतंय वाटतं.
काळजी घ्या तुम्ही काय एकदम.
हो हो हो, जरा बाहेर पडताना बरोबर कोणाला तरी ठेवत जा.
हो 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 हो.
चांगलं पिस्तूल ठेवेल जवळ, घालात गोळ्या
अहो तो तो माझ्याच समोर येऊ द्या ना, त्याच्याबरोबर हातपाय कसे काय असतात ना हा.
तोडून टाकीन. मग काय.
पण येऊ द्या तर त्याला शोधतीये ना, तो कोण एवढा होता ना माईचा लाल, त्याला एवढं वाटत कुठं आपण एका महिलेला काही संबंध नसताना आपल्या हा धमकी देतोय का देतोय याचं हे त्याला कळलं पाहिजे.
हां हां, काही कारण नसताना. आणि हां, त्याला म्हणा तुला शंड तुला शंड करू का म्हणा.
म्हणजे विकृत. हा बरोबर बोलल्या, बरोबर.
हां, नाही का गं?
बरोबर बरोबर.
मग असंच केलं पाहिजे त्या.
असंच केलं पाहिजे, विकृती ठेचली पाहिजे, नाही तर ही फोफावत जाते त्यांची.
अगदी हो ना.
आणि मग आपल्या बाकीच्या भगिनी घाबरतात आजी, त्यांना असं वाटतं.
आणि खरं प्रत्येकाला आपलं कसं होईल ऐक ना, त्याच्या त्याला सांगायचं तुझ्याच हाताने कट मार बस आणि मर तिकडे.
हा. हं. हो. बरोबर बरोबर.
हां, आमच्या मुलीला जरा जरी कोणी त्रास दिला तर चालणार नाही आम्हाला.
हो. चालणार नाही, बरोबर आहे.
म्हणून आत्ता फोन केला की आत्ता थोडी निवांत असतील हो की नाही.
येस येस. बरं झालं, बरं झालं फोन केलात, बरं झालं फोन केलात.
हां, सांभाळून राहा बरं.
हो. हो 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 हो. येस.
हां, उगीच बेल वाजली की दार उघडायला जाऊ नको.
हां. नाही नाही नाही, काही काळजी करू नका, ते सगळे व्यवस्थित आहेत.
हां,
माझे म आपल्या भगिनी पण रेडी आहेत आणि बंधू पण रेडी आहेत.
हो बस.
येस.
आणि आई पण रेडी आहे.
अरे वा वा वा, मग काय विषयच संपला.
<laughs> मग काय, कुणी जरा जरी रू म्हटलं तरी त्यांची पंचायत होईल म्हणावं, सोपं नाही आहे.
हो हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग म्हणून खरं आत्ता फोन केला तुला, माझी म्हणून, माझी आहे रुपाली, हो की नाही.
Yes yes yes. हो. Yes yes.
अगं बागेत सगळ्यांना वाटत या रुपाली ते तुमच्या एवढ्या, हो म्हटलं आम्ही घरातल्याच एकमेकींच्या.
हो.
आश्चर्य वाटायचं मी फोन केला ना तिथनं की सगळ्या चकित व्हायच्या, एवढा तुझा दबदबा आहे.
बरोबर बरोबर. आणि माझ्याकडे तुमचा नंबर सेव्ह आहे ना, कारण का तुमच्यामुळं ती बाग अजून छान ठेवण्याचं माझ्याकडनं हे व्हायचं.
हां,
तुम्ही मला सांगायच्या इथं हे असं आहे, तिथं ते, मग अप अपडेट मिळतात ना हो.
हो असं आहे ते तसं. हो हो हो,
त्याच्यामुळं मग ते कॉर्पोरेशनचे पण लगेच नाही बाबा आजी ना ताईंना फोन करतात, हे काम पहिलं करून टाका.
आपल्याला आता सध्या गेलेच नाही अगं मी.
हा नाही, कोरोनामुळे सगळ्या त्या गोष्टी आहेत.
हो हां हां म्हणून सांभाळून राहा एवढंच सांगते.
येस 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 तुमचा आशीर्वाद आहे, जगदंबेचा आशीर्वाद आहे.
अगदी पक्का आशीर्वाद आहे, परमेश्वरच तुझ्या पाठीशी आहे.
येस, त्यामुळे काही टेन्शन नाही.
मग अजिबात करायचंच नाही टेन्शन.
येस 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 हो.
त्याला टेन्शन द्यायचं माहिती आहे का?
हो हो द्यायचं द्यायचं, सुट्टी द्यायची नाही त्याला.
हो की नाही? मग बस.
येस.
अगं असला फुसके बारा मी म्हणावं पुष्कळ पचवले.
मग काय.
मग काय, सो साधा आहेस का एवढा तू?
हा नाही, त्याला माहितीच नाही ना अजून.
नुसतं बघित. हां
त्याला अजून त्यांनी कुठं बघितलंय दणका.
हो, एक एकच दणका त्याला पुरेसा होईल नाही का गं?
हा. हम्म.
हां, म्हणून फोन केला.
मग काय.
हां हां हो हां
बरोबर. येस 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 का. हां. काळजी घ्या तुम्ही, मी नीट आहे आणि वाटलं की मला फोन करत जावा.
हो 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 नक्की.
येस.
हो हो हां अच्छा हां, Good night.
हो हो हो. येस, अच्छा हां. Good night, good night. हो.
हां. एक माणसाला बरं.